छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे जय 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 भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की सावधान. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गो ब्राह्मण प्रतिपालक मुघल दल संहारक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की जय. भवानी. शिवाजी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की. तर अ, अशा रीतीने ही महिलांची शिवकन्यांची बुलेट रॅली ही आपण पार पाडताना सगळ्यांनीच पाहिलेली आहे. परंतु आपल्यासोबत मानाचे चौथा गणपती जे अध्यक्ष माननीय श्री विकास दादा पवार आणि नितीन दादा हे आपल्यासोबत आहेत. मी त्यांना विचारतो की दादा, तुम्ही काय काय सांगाल, कसं वाटतं?
खऱ्या अर्थानं छत्रपतींनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन करून साडेतीनशे वर्ष होऊन गेली आणि खऱ्या या महाराष्ट्राला नाही तर त्या हिंदुस्थानाला हिंदवी स्वराज्याचा राजा मिळाला. आणि ज्यावेळेस शिवराज्याभिषेक संपन्न झाला त्यावेळेस खऱ्या अर्थाने छत्रपतींना, शिवाजी महाराजांना राजमान्यता मिळाली. आणि आपण बघतोय साडेतीनशे वर्ष जरी झाली तरी त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो करिश्मा आहे तो आमच्यासारख्या सर्व युवा कार्यकर्त्यांना अजूनही आकर्षित करतोय. आणि ह्या मंडळामध्ये सुद्धा महिला विश्वस्त म्हणून कार्यरत असतात. अशा अनुषंगाने ह्यावर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष ज्या पुणे शहराला एकशे तीस वर्षाहून अधिक सार्वजनिक गणेश उत्सवाची परंपरा आहे, त्याच परंपरेतलं मानाचा चौथा गणपती ह्या वर्षी एकशे पंचवीसावं म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करीत आहे. आणि ह्या सर्व अनुषंगाने आज आपण इथं महिलांची बाईक रॅली आयोजित केली होती. याच्यातनं आम्हाला एकच सांगायचं आहे की महिला ही सुरक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांसाठी बरेच कायदे केले. आपल्याला सगळ्यांना माहिती, एकाने दूरकृत्य केलं तर त्याचा चौरंग छत्रपती महाराजांनी केला होता. आणि अशा स्वराज्यामध्ये, अशा पुण्यामध्ये महिला भगिनी आमची सुरक्षित असते. ती महिला भगिनी या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होते. हा संदेश तुळशीबाग मंडळाच्या माध्यमातून शिवछत्रपतींचा शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आम्ही पुण्याला नव्हे तर पूर्ण देशाला दिलेला आहे. इथं शिवस्वराज्य गुढीचं अनावरण होणार आहे. गेले अनेक वर्ष तुळशीबाग मंडळ सातत्यानं शिवराज्याभिषेक दिन हा शिवस्वराज्य गुढीने साजरा करतो. खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य आलेलं आहे, सर्व सोयीयुक्त असं राज्य आलेलं आहे. आणि हाच मेसेज आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण सदैव या तरुणांमध्ये राहावी या उद्देशाने तुळशीबाग मंडळ गेले अनेक वर्ष या कार्यक्रमाचं आयोजन करीत आहे.
आता तुम्ही काय सांगाल, या संपूर्ण महिला भगिनी आपल्या शिवकन्या ह्या आपल्या रॅलीमध्ये आज सहा जून निमित्त सहभागी झाल्या.
या महिला सहा जून निमित्त सहभागी झाल्याबद्दल मंडळातर्फे त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. कारण की आम्ही गेले आठ दहा वर्ष झाले स्वराज्य गुढी उभी करतो, पण या वर्षी महिलांनी जो काही सहभाग घेतला, सगळ्या महिलांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.
दादा, तुम्ही काय सांगाल, या संपूर्ण सोहळ्याला तुम्ही पहिल्यापासून मी पाहतोय की तुम्ही बरीच पुढे गाडी चालवणे, घोषणा देणे, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही सुद्धा उत्स्फूर्तपणे होतात.
मराठी बाणा आहे, श- म- राजांचे आपण अ, सेवेकरी आहोत आणि कोकणातला माणूस ने नेहमी ह्या अग्रस्थानी असतो. त्यामुळे ह्या मंडळाच्या वतीनं मी सर्व महिलांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं, आमच्या गजलक्ष्मी अ, पथकाचं मंडळातर्फे एकशे पंचवीस हजार रुपये महोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक स्वागत करतो. गणपती बाप्पा!
त्याचबरोबर ज्यांनी मॅनेजमेंट पाहिलं हे संपूर्ण, तर अभिजित नाईक यांना विनंती करतो की तुम्ही काय सांगाल की हा सुवर्ण क्षण आज तुम्हाला तुमच्यामुळे या संपूर्ण महिला एकत्रित आल्या आणि या संपूर्ण महिलांनी छान असा पोशाख करून फेटे घालून लाली लिपस्टिक पॉन्ड्स पावडर लावून आल्या, परंतु परंतु त्यांनी महाराजांचं जे शिवकन्या म्हणून जे आहे गाडी चालवणं हे हा साधा जोक नाहीये. त्याचबरोबर बऱ्याच महिला, मी येईल तुमच्याकडे, बुलेट चालवली, बुलेटवरती स्टंट सुद्धा मारले, काय सांगाल?
सर्वप्रथम माझ्या विनंतीला मान देऊन इथे आलेल्या सर्व महिला भगिनींचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन.
तुम्ही आज इथं ज्या आलेल्या आहात, तुमच्यामुळे या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शोभा आलेली आहे. आपला तुळशीबाग गणपती मानाचा चौथा गणपती आहे पुण्यातला, तर यावर्षी तो एक एकशे पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करतो आहे. त्यानिमित्त हे आपण आयोजन केलेलं होतं. तर दरवर्षी असंच आपण नवीन नवीन उपक्रमांचं आयोजन करणार आहोत. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
ताई, तुम्ही किती वर्ष झाले गाडी चालवताय?
मी सातवीत असल्यापासून चालवते. आता <clears throat> वीस पंचवीस वर्ष झाले बाईक चालवते. रायडर आहे मी, बाईक रायडर. मी आत्ताच पुणे टू वैष्णोदेवी, अमृतसर वगैरे एक महिना सोलो बाईक राईड करून आले. आणि गण नवसाच्या गणपतीला आज फर्स्ट टाईम मी बाईक हे रॅलीमध्ये लीड करण्यासाठी आले होते. अभिजित नाईकनी बोलावलं होतं. चांगलं कोऑर्डिनेशन चांगलं होतं, महिलांचं सहभाग चांगला होता. मला चांगलं वाटलं इथं येऊन. मी दरवर्षी येण्याचा इथं मानस धरील आणि गणपतीला तसं साकडं घालेल. जय
धन्यवाद. जय महाराष्ट्र. ताई, काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय आणि बऱ्याच दिवसानंतर थोडंसं या कार्यक्रमामध्ये मला सहभागी व्हायला संधी पण मिळाली आणि आता काय सांगू, एकदम स्पीचलेस आहे सगळ्या गोष्टी.
आज छान दिसताय आणि छान गाडी चालवत चालवत तुम्ही या ठिकाणी पोहोचलात.
मी आज पहिल्यांदा गाडी चालवली. मी आज पहिल्यांदा बुलेट चालवली आहे. मी
या अगोदर कुठली गाडी चालवली मग तुम्ही?
ऍक्टिवा फक्त.
ऍक्टिवा चालवली. First time bullet bullet चालवली.
बुलेट चालवली मी आज.
काय कुठून तो कुठपर्यंत प्रवास तुम्ही केला?
मी आज फक्त पार्किंग मध्ये दो एक ते दोन वेळा शिकले, त्याच्यानंतर मी डायरेक्ट आज प्रवास केला.
हेच तर महाराजांचं शिवकन्या म्हणून जे आपण नाव दिलेलं आहे, हेच तर खरं स्वराज्य आपल्याला पाहण्यासाठी मिळतं. ताई, काय तुम्ही काय सांगाल?
आपला पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मला भाग घ्यायला मिळाला, त्याचा मला खूप अभिमान आहे आणि खूप छान वाटतंय. शिवाजी महाराजांबद्दल खूप आदर तर आहेच आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल?
आपला मानाचा गणपती शिवराज्याभिषेक खूप छान केलाय. सगळ्या महिला एकदम सोबत होत्या, खूप छान, म्हणजे चांगलं दिसलं मला, छान मजा आली, चांगलं वाटलं जरा.
धन्यवाद. धन्यवाद.
नाही.
बोला.
पहिलं तर मंडळाचं खूप खूप धन्यवाद. या सुवर्ण क्षणासाठी आम्हाला हे दिलं आहे, संधी दिली, त्याबद्दल तर मंडळाचे खूप खूप आभार आहे. आणि हा जो पोशाख, फेटा, नऊवारी साडी हे पण घालून येण्यासाठी पण भाग्य लागतं, ते सुद्धा आम्हाला शिवाजी महाराजांच्यामुळे मिळालेलं आहे. त्याबद्दल तर महाराजांचे पण खूप खूप धन्यवाद.
गाड्या तर सगळेच जण चालवतात, परंतु बुलेट चालवताना तुम्ही एक महिला पूर्ण रॅलीमध्ये पाहिली, ती म्हणजे आपली ताई. ताई, किती वर्षापासून तू बुलेट चालवतीयस?
मी सहा सात वर्ष झाले. म्हणजे पप्पांनी मला आधीच शिकवलेली, मी लहान होते तेव्हाच. पप्पांना असं होतं की माझी पोरगी पोरासारखीच राहायला पाहिजे, म्हणून गाड्या वगैरे सगळं शिकवलं मला.
आज सहा जून आहे, शिवछत्राभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे आणि पुण्याचा चौथा मानाचा गणपती तुळशीबाग यांच्या वतीने तुला ही संधी मिळाली, काय सांगशील?
मला खूप छान वाटतंय आणि मी खूप रेअरली येते पुण्यामध्ये. मी आहे तशी पी सी एम सीची आणि खूप दिवसांनी ते आले आणि या सोहळ्यासाठी आले, मला खूप छान वाटतंय.
तू स्पोर्ट्स बाईक चालवत होतीस, काय सांगशील?
काही नाही, आता ज्या वयामध्ये मुलींच्या हातात मेकअप किट आणि इयरिंग्स वगैरे द्यायला पाहिजे, त्या टायमात माझ्या आईबाबांनी मला गाडीची चावी दिली की दे बाबा घे, पण अ, तुला पेट्रोल टाकायची हैसियत तुझी व्हायला पाहिजे, एवढंच सांगितलेलं आहे.
करेक्ट. मग आता कोण टाकतं पेट्रोल, घरचे की तू?
आता मीच थोडंफार काही ना काही करून करून टाकते.
कसं वाटलं तुला आज या पूर्ण रॅलीमध्ये? गाडी तू एकटी, बाकी सगळेजणी नॉर्मल गाड्या चालवत होत्या, ती बुलेट चालवत होती, तू एकटी स्पोर्ट बाईक चालवत होतीस.
ॲक्च्युली माझं पण प्लॅन होतं बुलेट चालवायचं, पण प्लॅन चेंज झाला तर मला स्पोर्ट्स बाईक आणावं लागली. म्हणलं की काहीतरी वेगळं पण करायला पाहिजे.
चला, धन्यवाद, thank you so much, तुम्ही सगळ्याजणी सहभागी झालात त्याबद्दल. ताई, अं, मानाच्या चौथ्या गणपतीच्या माध्यमातून तुम्हाला ही छान अशी संधी मिळाली, छान अशी बुलेट रॅली आज आयोजित करण्यात आलेली होती शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं, काय सांगाल?
अ, सर्वात प्रथम मी अंजली मॅडमना धन्यवाद देईन की त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं अ, या रॅलीसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वन ट्वेंटी फिफ्थ ॲनिव्हर्सरी जी तुळशीबागेच्या गणपतीची आहे, त्या निमित्ताने ही जी रॅली वगैरे आयोजित केली, मला खूप अ, आनंद झाला. मी फर्स्ट टाईम या सगळ्यांमध्ये पार्टिसिपेट झाले आणि मला खूप आनंद झाला. आणि अजून एक सांगावं असं वाटतं की याच दिवशी माझी ॲनिव्हर्सरी असल्यामुळे मला- माझा आनंद द्विगुणित झालेला आहे. Thank you so much.
क्या बात, क्या बात, क्या बात.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल. तुम्ही पाहू शकता की.
नमस्कार. अम, आज तुळशीबाग गणपती, मानाचा चौथा गणपती यांचं एकशे पंचवीसावं वर्ष आहे. आज या ठिकाणी शिवस्वराज्य गुढी उभारण्यात आलेली आहे आणि वर्षभर यात विविध पद्धतीचे उपक्रम इथे घेण्यात येणार आहेत. अ, या सर्व उपक्रमांना आमच्या जारणच्या संपूर्ण टीमकडनं खूप खूप शुभेच्छा. अ, या एकशे एकशे पंचवीसाव्या वर्षामध्ये या सोहळ्यासाठी अ, आम्हाला आमंत्रित केलं याबद्दल मनापासून आभार. तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा.
आपण आज पाहिलं की शिवराज्याभिषेक सोहळा सहा जून म्हणून आपण ज्याला ओळखलं जातं, तर हा तुळशीबागेत म्हणजेच मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज शिवकन्यांची बुलेट रॅली केली करण्यात आलेली होती. तर आपण पाहतोय की आज तो सोहळा संपन्न करण्यात येतोय. अतिशय जल्लोषात पार पाडण्यात आलेला हा सोहळा आहे. त्याचबरोबर जारणची टीम सुद्धा या ठिकाणी भेटण्यासाठी आली होती आणि बरेच कलाकारांसोबत फोटोज वगैरे, व्हिडिओज वगैरे काढतायत. त्याचबरोबर सिनेमा सुद्धा आज प्रदर्शित झाल्या होण्यात आलेला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी, माहितीसाठी तुम्ही स्क्वेअर मराठीला नक्कीच फॉलो करा. ताई, काय सांगाल, आज शिवराज्याभिषेक सोहळा आहे?
अ, आज शिवराज्याभिषेक सोहळा आहे, त्याबद्दल शिवाजी महाराजांचं आपण जेवढं कौतुक करू तेवढं कमीच आहे. आज आपल्या मराठी लोकांसाठी खूप मोठा सण आहे.
ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड मधून तुम्ही आलात. आज तुळशीबागेमध्ये शिवराज्याभिषेक सोहळा हा साजरा करण्यात येतो, संपूर्ण महाराष्ट्रात आणि रायगडावरती सुद्धा करण्यात येतोय. तर तुम्ही सुद्धा आज या सोहळ्यात सामील झालात, त्याचबरोबर कलाकार सुद्धा भेटलेत, काय सांगाल?
खूप छान वाटतंय. आपल्या महाराष्ट्राची शान आहेत, आपले कुलदैवत आहेत, सो चांगलं वाटतंय.
शिवराज्य. धन्यवाद. तर ही प्रेक्षकांची ही प्रतिक्रिया होती. तर धन्यवाद, आपण याच ठिकाणी थांबत आहोत. Thank you so much.